The news line, अचूक वेधक.
नमस्कार, मी शिवाली पवार आणि आपण पाहत आहात the news line. Karad नगरपालिका निवडणूक आता रंगतदार झाली आहे. अनेक पक्षाचे विविध उमेदवार आपला प्रचार अगदी वेगाने करत आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरा मधील भाजपचे अधिकृत उमेदवार श्री आशुतोष डुबल हेही निवडणुकीच्या मैदानात उतरले असून त्यांचाही प्रचार जोरदार सुरू आहे. आज आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सर्वप्रथम the news line कडून तुमचे मनापासून स्वागत करते.
नमस्ते.
सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला आणि प्रचारादरम्यान लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो आहे?
नमस्ते, मी आशुतोष सुभाष डुबल. मी राजकारणात येण्याचं कारण असं आहे की मी बऱ्याच सोशल प्लॅटफॉर्मवर काम करत असतो.
बर.
मी बऱ्याच ट्रस्टमध्ये काम करतो, जे चॅरिटेबल ट्रस्ट आहेत त्यात काम करत असतो.
हा.
आणि गेले दहा वर्ष मी बरेच स्व इच्छेने, स्वखर्चाने अशी कामं केलेत की ती लोकांना उपयुक्त होतील, जसं की कोरोना काळात असेल तर त्यावेळी बऱ्याच लोकांना मी जे मेडिकल किट्स असतील, नाहीतर ऑक्सिजनचे जे मशीन्स होते, मग हे मी स्वखर्चाने घेऊन लोकांना जे काही मदत करता येईल त्यावरती मी प्रयत्न केले.
हा. कोरोना काळामध्ये. हा. हम्म. हम्म हम्म. हा.
त्यानंतर आमची एक फॅमिली चॅरिटेबल ट्रस्ट आहे, मग त्यामार्फत आम्ही जे सोमवारपेठेत उत्तरा लक्ष्मीचं मंदिर आहे तर ते डेव्हलप करण्यासाठी आम्ही जीर्णोद्धार करण्यासाठी प्रयत्न केला आणि त्या मंदिराचा आम्ही एक चार पाच वर्षापूर्वी जीर्णोद्धार केला.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
खूप चांगल्या रीतीने ते हे झालं.
हम्म.
काळभैरव मंदिर आहे एक सोमवारपेठेत, त्या मंदिराचा आमच्या कुटुंबाच्या वतीनं जीर्णोद्धार करण्यात आला.
हा. अच्छा.
आणि एक आमच्या कुटुंबाला राजकीय वारसा पहिल्यापासून आहे.
हा हा हो.
आमचे वडील सुभाषराव डुबल, हा राईट, तेही राजकारणात होते आणि एक वारसा असल्यामुळे लोकांची कामं कशा रीतीने करावी, नाही तर कशा पद्धतीने लोकांची सेवा करता येईल आपल्याला, तो वारसा मला पहिल्यांदाच मिळालेला आहे.
उपनगराध्यक्ष राहा. हम्म. हम्म. हा. हा. बरोबर. बरोबर.
तर हे सगळं करत असताना की आपल्याला एक काहीतरी प्लॅटफॉर्म मिळलं पाहिजे, राजकीय प्लॅटफॉर्म असो की जी की आपण समाजसेवे समाजसेवेसाठी वापरू शकतो, या हेतून मी यावेळी उभा राहायचा निर्णय घेतला.
हम्म. हा हा. हा. वापरू शकतो. हम्म. निर्णय. सर, तुम्ही जसं की मगाशी म्हणालात की तुमचे वडील उपनगराध्यक्ष राहिले आहेत, सो या राजकीय अनुभवाचा आणि वारसाचा तुम्हाला किती फायदा होईल आणि तुम्ही त्यात काय नवीन जोडणार आहात?
हम्म. बरोबर आहे मॅडम. माझे वडील सुभाष व्यंकटराव डुबल हे एक्क्याण्णव ते शहाण्णव ह्या बॉडीत पी डी पाटील साहेब नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष पद ते सांभाळत होते आणि त्यांनी त्या काळात जी कामं केली, जसं की ह्याच वॉर्डातील दत्त चौकातील जे आज पण आपल्या कराडकरांसाठी एक महत्वाचं स्थान आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्या स्मारकासाठी सगळ्यात मोठं योगदान नाहीतर एक मोलाचा एक वाटा म्हणा की माझ्या वडिलांनी त्यावेळी दिलेला आहे.
हम्म. बर. हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि त्यावेळी बरीचशी संकट होती, जी ती लँड होती जे स्मारकाची लँड आहे तिथं फार अतिक्रमण होतं आणि त्या चौकात व्यापाऱ्यांच्या जी दुकानं आत्ता दिसतात त्याच्या पुढे पण अतिक्रमण होतं.
हम्म हम्म. हा. अच्छा. हा. अच्छा.
ह्या भागात जे अतिक्रमण काढून आणि जे स्मारकासाठी लागणारे जे योगदान त्यांनी फार मोठं दिलं आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं स्मारक त्या बॉडीच्या दरम्यान झालेलं आहे.
स्मारक उभं केलं. हा हा.
आणि त्याच्या काळात त्यांच्या दुसरा जो काळ होता दोन हजार सहा ते मला वाटते अकरा होता, त्या काळातही ते कराडचे पाच वर्ष उपनगराध्यक्ष होते.
हा. बरं.
त्यांनी बरीच कामं केली आणि त्यांनी राजकीय पद उपनगराध्यक्ष असतानाच ते त्यांनी ठरवलं की आता बस, आता नवीन पिढीला संधी दिली पाहिजे.
हम्म. संधी दिली पाहिजे, बरोबर आहे.
म्हणून त्यांनी कधी अशी राजकीय खुर्ची पाहिजेलच नाही तर घरात ठेवलीच पाहिजे, नाही तर राजकीय ही भूमिका त्यांनी कधीच ठेवलेली नाही.
हा. पाहिजे.
ती लालसा आमच्या घरात पहिल्यापासूनही नाही.
हम्म.
पण खरं एक आपल्याला सेवा जोपर्यंत करता येईल लोकांची तोपर्यंत आपण करता आली पाहिजे आणि त्या फुल पोटेन्शियलना तो वारसा मी आता ह्यावेळी फर्स्ट टाइम उभा राहून पुढे नेणार आहे.
हम्म हम्म. हा. हा. ओके, चांगली गोष्ट सर. अ, तुम्ही स्वतः प्रभागातील समस्या जवळून पाहिल्या आहेत.
हो,
मग निवडून आल्यानंतर त्या सोडवण्यासाठी तुम्ही कोणत्या ठोस उपाययोजना राबवणार आहात?
बरोबर. मी आता ह्या वॉर्डात फिरत असताना लोकांच्या बरोबर बोलतो, चर्चा करतो आणि ह्या वॉर्डात एक लक्षात येते की जो वॉर्ड क्रमांक तेरा आहे तो स्टार्ट होतो कोल्हापूर नाका ते दत्त चौक.
हा. दत्त चौक.
तसं बघितलं तर कराडचं नाक म्हणजे कोल्हापूर नाका आणि कराडचं हृदय म्हणजे दत्त चौक, ह्या दोन्ही महत्वाची स्थान ह्या वॉर्डात येतं.
कोल्हापूर. बरोबर. हा. हा.
आणि ह्या पूर्ण परिसरात जर बघितलं तर हे न्यूली डेव्हलप कराड, जे वाढीव भाग कराड म्हणून जे डेव्हलप झालेलं प्लॉटिंग पद्धतीने झालेलं हे कराड भाग आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
तर ह्या परिसरात बरेचसे ओपन प्लॉट्स अजूनही तसेच पडून आहेत, म्हणजे जे काही यूज मध्ये आलेले नाही आहेत.
बरोबर.
तर ह्या ओपन प्लॉट्स मध्ये आपण बरेच गार्डन्स करू शकतो, इव्हन ओपन जिम्स करू शकतो, पार्किंगची व्यवस्थासाठी इथं करू शकतो.
हा हा. हम्म. बर.
अशा ओपन स्पेसचे पुरेपूर उपयोग माननीय आमदार अतुलबाबा भोसले यांच्याशी चर्चाही झालेली आहे आणि तो ह्या वॉर्डातले आम्ही पुढं काम नेणार आहे.
हा. बर. हम्म.
दुसरी गोष्ट, ही बाजारपेठचं मुख्य ठिकाण आहे.
हा हा.
इथं पार्किंग ही पार्किंगची व्यवस्था नाही तर पार्किंग समस्या आता आपण बघत आहे.
बाजारपेठेचं. हम्म.
शाहू चौक परिसर असेल, नाही तर कोल्हापूर नाका परिसर, पोपटभाई पेट्रोल पंप परिसर असेल, त्या परिसरात पार्किंग सिग्नलची थोडीशी अवस्था नीट करण्याची गरज आहे.
हा. हो. हम्म. हम्म.
तर ह्या अनुषंगाने पार्किंग व्यवस्थेवर सुद्धा अतुल बाबा स्वतःही अग्रेसर आहे आणि आम्हीही त्या ह्याच्यावर काम करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, आता दैत्य निवारणी देवीचं आपलं मंदिर आहे.
हा, दैत्य निवारण. हम्म हम्म.
हा, राईट. तर त्या मंदिराचं आता बाबांनी एक रिटेनिंग वॉल मंजूर केली पाच कोटीची.
हम्म. हा हा.
तर अशी काही ठिकाणी अजूनही गरज आहे की जिथे रिटेनिंग वॉलची गरज आहे आणि ती भविष्यात आम्ही त्याच्यावर त्याच्यावरही काम करणार आहे.
हम्म. खरंच. हम्म.
अं, सर, तुमच्या प्रतिस्पर्धींपेक्षा तुम्ही कसे वेगळे आणि चांगले आहात हे मतदारांना नेमकं कसं पटवून देत आहात?
प्रतिस्पर्धींपेक्षा मी चांगला आहे आणि वेगळे वेगळे पण आहे, तर चांगला आहे असं नाही म्हणणार.
हा हा.
प्रति प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी असतो आणि ते विचारधारांची लढाई असते आणि आपण लोकांना काय देऊ शकतो, आपल्याकडे सक्षमता काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करत आहे.
बरोबर. हा. हा. हा.
ऍक्च्युली आज माननीय आमदार अतुलबाबा भोसले जे जस्ट एक वर्षापूर्वी नव नवीन युवा आमदार आपल्या कराड शहराला, कराड दक्षिणला प्राप्त झाले.
हम्म. प्राप्त झालं.
त्या पॅनलमधनं उभा राहताना की मी लोकांना आमदार साहेबांच्या पॅनलमध्ये उभा राहून काय काय देऊ शकतो, नाही तर बीजेपी कडनं मी उभा राहून लोकांची सेवा कशा जास्त रीतीने करू शकतो याच्याकडे माझं लक्ष असणार आहे.
हम्म. हम्म.
कारण की स्वतः आमदार साहेब कराड दक्षिण आणि कराड शहरासाठी खूप अग्रेसर आहे. त्यांची विजन्स कराड शहरासाठी फार मोठी आहे आणि प्रतिस्पर्धींच्या जो बॅकग्राऊंड चेक म्हणा नाही तर ती काय देऊ शकतात हे कॅल्क्युलेशन्स लोकांनी घातले तर ते फार सोपं जाईल की मी का चांगला, तुम्ही म्हणताय मी का चांगला नाही, मी का वेगळा आहे.
हा. हम्म. हम्म. हा.
आता आमदार साहेबांचं तुम्ही जर बघितलं असेल की अतुल बाबांनी गेल्या एकच वर्षात कराडसाठी जवळजवळ शंभर कोटीचं स्टेडियमचं काम मंजूर केलेलं आहे.
हा, वेगळं. हा हा.
त्यानंतर आता एक पन्नास कोटीचं वाखाण रोडचा जो रोड आहे शंभर कोटीचं काम तेही मंजूर केलेलं आहे.
हम्म हम्म. हम्म.
आता ह्याच वॉर्डातलं जुना पूल आहे जो अठराशे पंचावन्न ला बांधलेला होता इंग्रजांनी, त्या पुलाचा प्रॉपर कराडला प्रॉपर यूज होत नाही, कारण फुल क्षमतेने त्याचा यूज करण्याच्या बाबांनी तो पूल नवीन मंजूर केलेला आहे, त्याच्यासाठी पन्नास कोटी निधी टाकलेला आहे.
हम्म. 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 मंजूर केलं. हम्म.
तर अशा विजनरी आमदार नाही तर मला जर नेता लाभत असेल आणि त्या
हा.
माध्यमातून लोकांची सेवा करायला जर मला मिळत असेल तर मी शंभर टक्के बाकी उमेदवारांपेक्षा खूप रीती चांगला आहे.
हा. खूप रीतीने चांगला आहे. अं, सर, या प्रभागासाठी तुमची स्पष्ट भूमिका आणि मुख्य अजेंडा काय आहे?
या प्रभागाची रचना जर बघितली तर न्यूली डेव्हलप एरिया आहे. प्लॉटिंग जसं मी मगाशी सांगितलं की इथं काम करण्यासाठी बराचसा स्कोप आहे.
हा.
जे पार्किंग व्यवस्था असेल आणि जे ओपन स्पेसचं डेव्हलपमेंट असेल, रिक्लायनिंग वॉल आहे जे ह्या भागातली गरज आहे.
हम्म.
जसं फ्लड लाईनचा पण इथं थोडाफार इश्यू आहे, तो कशा रीती आपल्याला हँडल करता येईल ते आम्ही आमदार साहेबांशी बोलून आणि त्याच्या पुढे चर्चा ती करणार आहे.
बर.
आणि राहिलं वॉर्डात काम करायचं, बेसिक जी लोकांची गरजा अशा फार काही नसतात, त्यांची कधीतरी काम असतं, फोन येतो आणि त्या वेळेला ऍज अ प्रतिनिधी मी तिथं उपस्थित असणार नाही, तर त्या अग्रेसिव्हली त्यांना रिस्पॉन्स करणं हे माझं काम असणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा. बरोबर आहे.
लोकां ह्या वॉर्डात मी बघितलेलं आहे, लोक मी जवळजवळ फिरत असतो, लोकांचं म्हणणं असते की आमचं फार काही कामच नाही, तर रेग्युलर आम्ही तुम्हाला काही फोन करून काम सांगणार नाही, तर जेव्हा कधी करल तेव्हा माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्या स्ट्रॉंग पोटेन्शियलनं, त्या स्ट्रॉंग रिस्पॉन्सिबिलिटीनं लोकांपुढे पोहोचणं माझं काम आहे.
हम्म. हा हा. बरोबर आहे सर. सर, तुमच्या बरोबर भाजपच्या महिला उमेदवार कोण आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत?
माझ्या बरोबर ह्या प्रभागातून सो स्मिता उलवान मॅडम या उमेदवार आहेत आणि त्यांचा एक फार मोठा अनुभव आहे. हे ते समाजात कायम गेले मला वाटते तीन टर्म काम करत आहेत आणि त्या अनुभवाचा मलाही फार फायदा होत आहे.
हं.
लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, लोकांपर्यंत त्यांचे प्रश्न कसे जाणून घ्यायचे, या सगळ्या गोष्टी त्यांचा मला ह्या वॉर्ड प्रचारात पूर्ण पुरेपूर फायदा होत आहे.
बरोबर. हं.
आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अण्णा श्री विनायक अण्णा पवसकर आहेत. आता अण्णांना तर सगळे कराड ओळखते आणि त्यांचं एक फार मोठं कराड परिसरात, कराड शहरात काम आहे आणि ही दोन्हीही अनुभवी लोक आहे आणि अशा टीम मध्ये मला काम करताना फार आनंद होणार आहे.
ओके. अ, तुम्ही जनतेला काय आव्हान कराल सर?
जे बीजेपीचं जे माननीय आमदार अतुल बाबांचं विजन कराड शहरासाठी आहे, ते विजन पुढे नेण्यासाठी आणि आमचं ह्या वॉर्डातली समस्या सोडवून घेण्यासाठी मी जनतेला आवाहन करेन की ह्यावेळी बीजेपीच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना फुल सपोर्ट करा आणि निवडून द्या.
हं. तर आज आपल्या सोबत होते प्रभाग क्रमांक तेरा मधील भाजपचे अधिकृत उमेदवार श्री आशुतोष डुबल. त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी the news line कडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.